नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे बिना पाकातला मालपुवा करणार आहे, मस्त असा करणार आहे, खूप छान लागतो. तर याआधी पण चॅनलवरती आपण पाकातला मालपुवा केला, तर तुम्ही चॅनलला जाऊन भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक रवा, मोठा रवा असेल तर मिक्सरमधनं काढून घ्या. 2 चमचे आपण मिल्क पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण वेलची पूड आणि अर्धी वाटी साखर, पिठी साखर घेतली. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही साखर वाढवू शकता. आणि आपण इथं कोमट पाणी घेतलेलं आहे भिजवण्यासाठी. थोडं थोडं पाणी करून आपण मिक्स करूया. आणि हे पीठ मिक्स झाल्यानंतर ना थोडीशी चव घेऊन बघा, जर साखर जर तुम्हाला कमी जास्त वाटली तर तुम्ही टाकू शकता याच्यात. एक ग्लास मी कोमट पाणी करून घेतलं होतं. तर आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. तर आपण असं पीठ एकदम मिक्स केले, एवढंसं चमच्यातून पडण्या इतपत, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही आहे. तर आता आपण हे 10 मिनटं असंच झाकून ठेवूया. तर आता 10 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं आपण नॉर्मल 1 ते 2 चमचे आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यात. तर आता तेल गरम झालेलं आहे. तुम्ही लहान मोठे किंवा पसरट असे सोडू शकता. तर आता आपण चमच्याने असे सोडूया. पसरट पण कढई तुम्ही वापरू शकता, पण जास्त तेल लागतं पसरटमध्ये. तर थोडीशी पसरट बुडाची वापरायची. जरा थोडीशी सेट होऊन द्यायचे आणि लहान चमच्याने आपण असं पलटी करायची आधी. अशी वरती यायला लागतात बघा, लगेच फुगलेत. छान झाले तसे, न सोडा न काही टाकता, बेकिंग पावडर न टाकता फुगलेत, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम. लहान चमच्याने पलटी करायचं आणि नंतर ना मग आपण झारा वापरू शकता.
तर आपले तळून झालेत खूप छान असे सोनेरी रंगावर, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. मी लहान लहान सोडलेत, तुम्ही असे मोठे पण करू शकता. तर याच पद्धतीने आपण आता बाकीचे करून घेऊया. आणि दरवेळेस करताना पीठ असं हलवून हलवून घ्यायचं. जर घट्ट वाटलं परत करताना तर परत थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही, पण कोमट पाणी टाकायचं. तर बघू शकता लगेच वरती येतो, फुगलाय केवढा लगेच, बघू शकता तुम्ही. मस्त झालेत. छान असा आपला बिनपाकाचा मालपुवा तयार झाला आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.